पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंगलताई नवनाथ हुले यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा जिल्हा परिषद गटात असून त्यांच्या नावाला नागरिकांची पसंती मिळत आहे. मंगलताई हुले या नारोडी गावच्या विद्यमान सरपंच असून त्यांच्या पाठपुराव्यामुळे माजी मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून नारोडी गावात जवळपास 8 कोटी रुपयांची विकास कामे मार्गी लागली आहेत. नारोडी गावच्या विकासात मंगलताई हुले यांचे मोलाचे योगदान असून त्या जिल्हा परिषदेवर गेल्या तर मोठ्या प्रमाणात विकास कामे होतील असे ग्रामस्थांनी सांगितले.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव विलास बाळासाहेब हुले, नारोडी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन.
तुमचे एक स्थानिक उमेदवार आहे मला वाटतं, महिला.
हो.
काय नाव आहे?
आमच्या मंगलताई नवनाथ हुले, लोकनियुक्त सरपंच नारोडी, या या ठिकाणी स्थानिक सरपंच असून त्या जिल्हा परिषद पेठ घोडेगाव गणातून उमेदवार आहेत.
काय काय काम आहे ते त्यांच्या माध्यमातून, सरपंच असल्यापासून काय काम आहे?
या नारोडी गावामध्ये साधारण 8 वर्षामध्ये कमीत कमी 5 वर्षामध्ये कमीत कमी 8 कोटीची कामं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असतील यांच्या माध्यमातून मंगलताई नवनाथ हुले आणि नवनाथ शेठ शंकरराव हुले, अध्यक्ष खरेदी विक्री संघ, यांच्या माध्यमातून नारोडी गावाला कमीत कमी 8 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी झाली आहेत.
झालेली आहेत. म्हणजे याचा अर्थ ही जी महिला उमेदवार आहे ह्या गावासाठी आणि बाकी परिसरासाठी चांगल्या आहेत.
एक नंबर आहेत. जर नारोडी गावचा एवढा विकास होऊ शकतो तर जिल्हा परिषद गटामध्ये, घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटामध्ये एक नंबरचं काम मंगलताई नवनाथ हुले साहेबांच्या माध्यमातून करतील असा विश्वास आम्हाला सगळ्यांना जनतेला आहे.
काय सांगणार तुम्ही जनतेला ह्या महिलेबद्दल?
ह्या आमच्या लोकनियुक्त सरपंच मंगलताई नवनाथ हुले आहेत, यांनी ह्या नारोडी गावामध्ये खूप अशी भरीव कामं, गावागावात रस्त्याची जाळी केलेली आहेत. ह्या नारोडी चाच जोडणारा हा मोठा पूल हा साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. नवनाथ शेठ आणि मंगलताई हुले यांच्या माध्यमातून सर्वात मोठी कामं जर नारोडी गावात झाली तर पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गणात चांगली भरीव कामं साहेबांच्या माध्यमातून मंगलताई हुले नक्कीच करतील असा नारोडी गावाच्या ग्रामस्थांना नक्कीच विश्वास आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय हो?
संदेश पिंगळे.
हां, गाव काय?
नारोडी.
तुमच्या गावातला एक जिल्हा परिषदेचा आहे ना महिला उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल थोडं सांगा ना मला.
जिल्हा परिषदेच्या उमेदवारी नुकतीच माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या विचारांनी आमच्या गावच्या लोकनियुक्त सरपंच मंगलताई नवनाथ शेटहुले यांना जाहीर झालेली आहे.
अशा चर्चा या ठिकाणी आपल्याला ऐकायला भेटत आहे.
त्यांचे दौरे पण चालू झाले, गाव गाव भेटी पण झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून काय काय कामं झाली मला तेवढं सांगा.
तर मंगलताई नवनाथ शेठ हुले, लोकनियुक्त सरपंच नारोडी यांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये 9 कोटीपेक्षा जास्त विकास कामं झालेली आहेत. काही कामं पूर्ण झालेली, काही कामं पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करतात ते, अशी अनेक कामं आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य एकच की नारोडी गावचा जर इतका विकास होऊ शकतो तर जिल्हा परिषद पेठ घोडेगाव गणामध्ये जे काही गावं आहेत त्यांचा काही इतक्या मोठ्या प्रमाणावर विकास होऊ शकणार नाही. म्हणून आम्हाला असं सांगायचं आहे की जिल्हा परिषदेसाठी उभे असणारे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंगलताई नवनाथ शेठ हुले यांना आमच्या गावाचा पूर्णपणे पाठिंबा असणार आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.